हे या दिल्याचं वैशिष्ट्य आणि वारकरी संसर्गाचा विचार घेऊन असं आयुष्य जगणारे दुष्काळ फार तोंड देणारे लहान त्या साखर उद्योगाला हातभार देणारे त्यासाठी कष्ट करणारे कुणी आहे थांबसाच विचारला तर हीचा हा उल्लेख त्या ठिकाणी केला जातो आणि अशा जिल्ह्यामध्ये जे काही घडलं हे कुणालाही न फटणारं न सोसणारं अतिशय चमत्कारी कशा फट त्या तरुण सरफंजाची हत्या झाली पंधरा वर्ष

तुमच्या गावामध्ये काम करतो आहे जे काही घडलं त्याच्यात त्याचा काहीच संबंध नसताना कुणी येऊन दे। कुणाला दौंडाती दिली कुणाला माजू दिली आणि त्याच्या उद्याची तक्रार आल्याच्यानंतर त्याची चौकशी ही करायची भूमिका घेतली आणि ती चौकशी का, का करतो म्हणून कुणी बाहेर न येतं व्यक्तिगत हल्ला आणि तो हल्ला हत्ये भरून जातो हे चित्र अतिशय गंभीर अशा प्रकारचं आहे याची नोंद ही राज्य आणि केंद्र सरकारला घ्यावीच लागेल लोकसभेचं अधिवेशन काल संपतं आणि गेले दोन चार दिवस आम्ही वगतो तुमचे प्रतिनिधी वेद सोनवणे असतील शेत्री असतील आणि जे कोणी तिथे खासदार असतात ते त्यांनी हा प्रश्न उचलून धाला गृहमंत्र्यांना भेटले यांनी स्वतः हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला आणि इथं न्याय द्या या स्वतःचा आग्रह लजन सोनवणे आणि त्यांच्या सगळ्या सरकारने देशाच्या लोकसभेमध्ये मांडलं त्यांचं वाचन मी ऐकत होतो मी काही त्यांच्या सहभागात नाही आहे पण ऐकत होतो सव सहभाग ते जे काही सांगत होतं ते ऐकायच्या नंतर स्थगित झालं या देशाच्या राज्यात काय चाललं आहे अशा प्रकारचे प्रश्न नंतर लोक विचारायला लागले हे दुखणं जिथं मान्यायला हवं आहे तिथं मांडलं त्यांनी एकच गोष्ट सद सांगितली की सुस्त राहत याच्या खोलात गेलं पाहिजे आणि यांचे सगळे सुसंवाद कोणाकोणाशी झाले हो तो टेलिफोनवर असेल आणखी कसं असते ते सगळे त्याची जी काही माहिती आहे ती काढली पाहिजे त्याच्या खौलात गेलं पाहिजे आणि त्यामधून वस्तुस्थिती ही सगळ्यांच्या समोर ही येईल हा वजन सोडवणे सोडवण्या बाकीच्या सगळ्या सरकारने देशाच्या फायदवीमध्ये केला आणि हेच काम विधानसभेमध्ये वीरचे आमदार क्षीरसागर त्यांनी मांडला तुमचे जितेंद्र आव्हाड त्यांनीसुद्धा हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला त्यांनी हा कधी विचार केला नाही ते कोणत्या समाजाचे विचार केला नाही अन्याय होतो आहे अन्याय झाला आहे आणि त्या अन्याय झालेल्यावर जे कोणी जबाबदार असतील त्याचं दुखणं त्यांनी त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला मी स्वतः सुरूवत माहिती घेतली त्याच्यामध्ये सोयचे काही बोलले आणखी काही लोक बोलले एक या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींनी शेजारच्या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधी हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा बांधला आणि मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं दिली त्यांनी काही रक्कम दिली ठीक आहे कुटुंबाला मदत त्याची होईल पण तुम्ही किती रक्कम दिली ते गेलेला माणूस येत नाही त्या कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही पण ठीक आहे आम्ही काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही त्याचं तिप्पणी करू इच्छित नाही पण एक गोष्ट करावी लागेल की जो याच्या खोलात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कोणी सूत्रधारून याच्या मागे आहेत त्यांना योग्य प्रकारचा धारा स्वीकारायची आहे आणि तेही तातडीने मला आनंद की एका विषयीचं समाधान आहे तिथे वकील मंडळींनी लेखी निवेदन दिलं वकील जे काही करायचं असेल तर ती जबाबदारी ते स्वतःही घ्यायला तयार आहे किमान त्यांची साथ या ठिकाणी होती आणि केंद्र सरकार राज्य सरकार लोकप्रतिनिधी वकील मंडळी आणि या विद्यार्थ्यांना आजूबाजूचे अनेक लोक तुमच्या हितचिंतक करून या फक्त गावकऱ्यांच्या आणि या कुठंचा भाग आहे मी एवढंच तुम्हाला सांगेन की एक प्रकारचं दहशतीचं वातावरण आहे कृपा करा आणि त्या दहशतीच्या बाहेर करा याला आपण सगळ्यांनी तोंड दिलं एकदा आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्नाची भूमिका घेतल्याच्या नंतर कुणी अफू शकत नाही आणि मी चांगलं खात्री देऊ इच्छितो की आज म्हणजे कालच आम्ही फादर संपून पोचलो आणि आज इस आलो त्याचं कारण हे आहे की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आणि वीज जिल्ह्यामध्ये असं घडतं आहे ही गोष्ट आम्हा कोणाला न सोबणारे याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी एक ते एकटे नाहीत अभान सगळे आहोत हे वातावरण केलंच पाहिजे आणि इतकी स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी आव्हान सगळ्यांनी घेतलीच पाहिजे कुटुंबात लहान मुलं त्यांच्या त्यांच्या मुलींनी आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे वारा फार उंची मुलींच्यासाठी शैक्षणिक सुविधा आहे जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुली असेल उद्या मुलगा येत असेल त्यांचं पूर्ण शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबाला धीर देऊ त्यांच्या मातोशी आणि कुटुंबातले इतर घटक आहे त्यांना आपण सगळे मिळून एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एकटे नाहीत तुमच्या मागे हा सगळा आम्हा लोकांचा एक प्रचंड संख्येनं वर्ग आहे आणि त्यामुळे न मिळता या सगळ्या जे गेलं आहे जे झालं आहे ते तर आपण परत आणू शकत नाही पण धीर देऊ शकतो आत्मविश्वास वाढू शकतो ते एकटे नाहीत ही भावना निर्माण कर करू शकतो आणि ते काम आपण सगळे मिळून करू एवढंच हे ठिकाणी सांगतो राज्य सरकार केंद्र सरकार याच्या खोऱ्यात जाईल म्हणून आम्ही स्वस्त भरतात नाही हा विश्वास देतो आणि दोनशे संपतो